अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. राज्य शासनाच्या 100 दिवस कार्यालयीन सुधारणा मोहिमेत अकोला जिल्हा प्रशासनाने उत्कृष्ट कामगिरी करत राज्यात चौथा क्रमांक पटकावला. AI अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून सुलभ अर्ज आणि तक्रार निवारण प्रणाली, अभ्यागतांसाठी वैशिष्ट्यपूर्ण सुविधा, गुंतवणुकीला प्रोत्साहन, महसूल विभागात ई ऑफिस प्रणालीचा 100% वापर, अकोला महाखनिज पोर्टलसारखे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रमांमुळे अकोला जिल्हा प्रशासनाला हा गौरव प्राप्त झाला आहे. शासनाने महाराष्ट्र दिनी ही क्रमवारी जाहीर केली. त्यात राज्यातील सर्वोत्तम जिल्हाधिकाऱ्यांमध्ये अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचा समावेश करण्यात आला आहे. येत्या 5 वर्षात मुदत संपणाऱ्या अकोला तालुक्यातील 97 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. त्यामध्ये 97 पैकी 49 ग्रामपंचायतीचे सरपंच पदे महिलांसाठी आरक्षित झाल्याने अकोला तालुक्यात महिला राज्य राहणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. वैशाख पौर्णिमेनिमित्त म्हणजेच बुद्ध पौर्णिमेला चंद्राच्या लख्ख प्रकाशात काटेपूर्णा वन्यजीव अभयारण्यातील 10 कृत्रिम पानवठ्याजवळील मचानावर बसून निसर्गानुभवाचा चित्तथरारक आनंद निसर्गप्रेमींनी घेतला. यावेळी बिबटाची डरकाळी, अस्वल, चितळ, सांबर यासारख्या विविध वन्य प्राण्यांचे दर्शन निसर्गप्रेमींना झाले. रात्री चंद्राच्या लख्ख प्रकाशात बहुतांश पानवठ्यांवर निसर्गप्रेमींनी बिबट्याची डरकाळी तसेच अस्वलाच्या आवाजाचा चित्तथरारक अनुभव घेतला. काटेपूर्णा अभयारण्य हे पाणी देणारे संगणक म्हणून संपूर्ण राज्यात नावलौकिक आहे. या अभयारण्यात बिबट, अस्वलासह इतर प्राणी मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहेत. बुद्ध पौर्णिमेनिमित्त झालेल्या वन्यप्राणी गणनेमध्ये मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांसह निसर्गप्रेमींनी सहभाग घेतला होता. काटेपूर्णा अभयारण्यातील 10 कृत्रिम पानवठ्यांवर 370च्या वर वन्यप्राणी निसर्गप्रेमींनी नोंद केली. येत्या खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर पेरणीसाठी शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बियाणे, खते आदी निविष्ठांचा सुरळीत पुरवठा करण्याचे सांगत जिल्ह्यात कुठेही बियाणे आणि खतांचा काळाबाजार होता कामा नये. साठेबाजी निदर्शनास आल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष फुंडकर यांनी कृषी विभागाला दिले. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात जिल्हास्तरीय खरीप पूर्वतयारी आढावा बैठक नुकतीच पार पडली. जिल्ह्यातील प्रत्येक कृषी केंद्र बियाणे, खतांच्या साठ्याबाबत फलक लावण्याच्या सूचना देत शेतकऱ्यांची गैरसोय होणार नाही याबाबत दक्षता घेण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. पश्चिम विदर्भातील कोरडवाहू जमिनीला सुजलाम सुफलाम करून विदर्भासह मराठवाड्यातील शेतकऱ्यात आर्थिक सुबत्ता आणण्यात मैलाचा दगड ठरणाऱ्या महत्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा मुद्दा अखेर यंदाच्या अर्थसंकल्पात मान्य झाला आहे. तत्वतः मंजुरीच्या पुढचे पाऊल टाकताना राज्य सरकारने विमा सर्वेक्षण आणि अन्वेषणासाठी जिल्हानिहाय निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यानुसार गेल्या अनेक दिवसांपासून नागपूर येथील BH take या कंपनीद्वारे विमानाद्वारे सर्वेक्षण केले जात आहे. शासनाचा हा ड्रीम प्रोजेक्ट असून अकोला, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या 6 जिल्ह्यांसाठी एकूण 175 कोटीची अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा फायदा विदर्भासोबतच मराठवाड्यालाही होणार आहे. यावर्षी मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू असल्यामुळे तो 25 मे रोजी दक्षिण कोकणात दाखल झाला आहे, जे सामान्य तारखेपेक्षा 10 दिवस आधीच आहे. मात्र 27 मे पासून मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार असल्यामुळे राज्यातील हवामानात लवकरच मोठे बदल दिसून येतील. यामुळे किमान 5 जून पर्यंत तरी राज्यातील बहुतांश भागात मान्सून दाखल होण्याची आणि मान्सूनच्या पावसाची शक्यता दिसत नाही. त्यामुळे खरीप हंगामात शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे आवाहन कृषी तज्ज्ञांनी केले आहे. अकोला जिल्हा बालविवाह मुक्त करण्याच्या उद्दिष्टाने अकोला जिल्हा प्रशासनाने कारवाईला गती दिली आहे. एकाच आठवड्यात अकोला जिल्ह्यातील 5 वेगवेगळ्या ठिकाणी होऊ घातलेले 5 बालविवाह रोखण्यात महिला आणि बालविकास विभागाला यश आलं आहे. वाशिम जिल्ह्यात अभिमान वाटावा अशी ऐतिहासिक कामगिरी जिल्हा सामान्य रुग्णालयाने केली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवस विशेष कार्यक्रमात वाशिम जिल्हा रुग्णालयाने संपूर्ण महाराष्ट्रात पहिले स्थान पटकावले आहे. या निमित्ताने राज्यात वाशिमचे CS जिल्हा शल्यचिकित्सक सर्वोत्तम ठरले. नीती आयोगाच्या जनरल काउन्सिलमध्ये वाशिम जिल्ह्याच्या चिया क्रांतीची निवड आकांक्षित जिल्हा प्रतिनिधी म्हणून झाली आहे. तसेच वाशिम जिल्हा कृषी उत्पन्नात राष्ट्रीय आघाडीवर गेला असून जिल्ह्यात राजीव गांधी गतिमानता अभियानाअंतर्गत प्रथम क्रमांकाचा पुरस्कारही मिळाला आहे. राज्य शासनाच्या 100 दिवस विशेष विकास अभियानात जिल्हा परिषद वाशिमने संपूर्ण राज्यात चौथा क्रमांक पटकावला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांचा मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आत्ताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.